वाटतं की अरे कसं जाऊन बोलायचं, आपला अनुभव कसा सांगायचा, पण तोच कोणतीही लाज न बाळगता आपण महाराजांचाच अनुभव सांगतोय, वावगं काय सांगतोय का, पण तीच खरं तर महाराजांना म्हणजे एक हे असतं, आपण महाराजांच्या उपकाराची परतफेड तर नाही करू शकत, पण आपल्याला आलेले अनुभव सांगण्यातनच थोडंफार तरी महाराजांच्या चरणी सेवा रुजू केल्यासारखं होतं. कारण आपल्या अनुभवामुळे अनेक लोक आपल्याशी जोडलेले जातात, त्यामुळे आपले अनुभव सांगणं गरजेचं आहे. सेवा म्हणजे आपल्या केंद्रात येतो जेव्हा आपण, जेव्हा आपलं केंद्र असतं, जेव्हा आरती असते, त्यानंतरला कुणीतरी म्हणजे सवय लावली पाहिजे एखादा तरी अनुभव सांगण्याची, कारण तेच महाराजांना हवं असतं, अनेक लोक जोडणं. आज आपण बघतोय उगीच करती दांभिक भक्ती, त्यावरी स्वामी कृपा न करती, जे सद्भावे नमस्कार करती त्यावरी होती कृपाळू. जर तुम्ही मनात कोणाविषयी कटुभाव ठेवलात, कोणाविषयी म्हणजे तुम्ही द्वेष किंवा राग मनात ठेवला आणि स्वामींची कितीही सेवा केली तरी स्वामी प्रसन्न होणार आहेत का? तर नाही होणार आहेत. स्वामी कधी प्रसन्न होणार आहे? स्वामींना हे 11 वाळी 3 अध्याय स्वामी म्हणतात तुम्ही माणसाशी नीट वागलात ना तरी पण आपली सेवाच असते ती. किती जणांनी देऊळ बंद पिक्चर पाहिलाय? तो आपल्या मार्गातलाच आहे. त्यात एक शिकवण आपण बघितलेली आहे का? राघव शास्त्री सेवा करत असतो का महाराजांची? नसतो. पण तरी महाराज त्याला का दिसतात? कारण तो देशासाठी काहीतरी कार्य करत असतो, तो चांगलं एक काहीतरी कार्य करत असतो, सॉफ्टवेअर जो बनवत असतो तो आपल्या देशाचं रक्षण करणार असतो. म्हणजे तो काय करतोय, सद्भाव आहे त्याच्या मनात त्याविषयी. भले महाराजांविषयी त्याच्या मनात काही नसेल, पण त्याच्याविषयी माणसांच्या बाबतीत पण सद्भावच होता, म्हणून महाराज त्याला दिसत होते. तर महाराज आपण म्हणतो 3 अध्याय 11 विभागात माझी सुरुवातच अशी झाली. दिंडोरीच्या गोशाळेत आदरणीय आबासाहेबांचं मार्गदर्शन ऐकलं. आबासाहेब म्हणते की आपल्याला ना नोकरी देणारे म्हणजे मागणारे हात नकोय, नोकरी देणारे हात पाहिजे. त्यावेळेसच मी माझा जॉब सोडला. आज मी स्वतःचा व्यवसाय करते. कृषीधनचे जे आपले सात्विक आहाराचे प्रोडक्ट आहेत ते मी कुर्ल्यात त्याचा बिझनेस आहे माझा. आज त्यांच्यामुळे कुठेतरी मला ही संधी मिळालेली आहे स्वयंरोजगारात काम करण्याची. तर स्वयंरोजगार म्हणजे काय, तर ह्या विभागात आपण अनेक बेरोजगारांना आपण नोकरी देतो. ज्या लोकांना म्हणजे नोकरी इथे मिळत नसेल, ज्यांना व्यवसाय करण्याची इच्छा असते, तर त्याला कोणत्या ह्याच्यात व्यवसाय करता येईल त्याच्यासाठी आपण मार्गदर्शन करतो. परत आपलं जे सात्विक आहार आहे कृषीधनचं, त्याची आपण डीलरशिप आपण देत असतो. कारण आज आपण बघतो इथे किती जण शाकाहारी आहेत पूर्णपणे, आणि त्यातले किती जण पांढरी साखर खातात? सगळेच खातात, बरोबर. आणि मी सांगितलं पांढरी साखर खातात तर तुम्ही शाकाहारी नाहीये, तर कारण पांढऱ्या साखरमध्ये आपण जी पांढरी साखर खातो त्यात ब्लिचिंग पावडर वापरली जाते. ती पांढरी आपण उसाची काकवी बघतो, गडद चॉकलेटी रंगाची असते, बरोबर. तर त्यात तुम्ही बघा, आणि मग पांढरी साखर कशी, गुळ कसा आपला पिवळा असतो, हा विचार करण्याची गोष्ट आहे खरं बघायला गेलं तर. पांढरी साखर जेव्हा त्यात ब्लिचिंग पावडर टाकली जाते, प्लस त्याला सल्फर टाकलं जातं. ती कडक होण्यासाठी ना त्यात सल्फर म्हणजे एक घटक असतो, रसायन असतं, ते टाकलं की ती अशी कडक फॉर्म मध्ये होते, म्हणजे आपली चौकोन जशी अशी होते ना, कडक होते ती साखर. पण ती सल्फर आपल्या शरीरासाठी एवढं घातक आहे की आपल्या बॉडीतलं इन्सुलिन आहे ना ते कमी करतं आणि आपल्या शरीरातली शुगर वाढवते. आज आपल्या गुरुपीठावरती म्हणजे रिपोर्ट आहेत, ज्यांनी ज्यांनी साखर बदललेली आहे त्यांची 400ची शुगर सुद्धा 100 वरती आलेली आहे. आपल्याकडे खांडसरी साखर जी आपली खरी देशी पद्धत आहे साखरेची, ती खांडसरी साखर फक्त वापरल्याने ती डायबिटीस पेशंटला सुद्धा आपण वापरू शकतो. आणि त्यात चौथा घटक म्हणजे असतं ते प्राण्यांच्या हाडाचा चुरा देखील वापरला जातो त्यात. आणि त्याच साखरेपासून आपण नैवेद्य आणतो आणि महाराज माऊलींना दाखवत असतो. म्हणजे आपण किती वाईट काम करतोय खरं बघायला गेलं तर. आपले भाव चांगले असतात म्हणून महाराज माऊली सगळं हे पण करून घेतात, पण कुठेतरी आपणच हे थांबवलं पाहिजे. आज तुम्ही बघतायत 25 ते 30 वर्षामध्येच लोकांना हार्ट अटॅक सारखे आजार, परत लहान मुलांना कॅन्सर सारखे आजार झालेले आहेत. आज तुम्ही बघाल दिंडोरी दरबारात 6 महिन्याचं बाळ आलेलं होतं, त्याला कॅन्सरची गाठ होती गळ्यावरती आणि आदरणीय आबासाहेबांपर्यंत आलं आणि त्यांचे आईवडील घेऊन आले. आदरणीय आबासाहेब म्हटले की हे तुमचेच, तुम्ही सात्विक आहार जो खात नाहीये त्यामुळे ह्या बाळावरती ही वेळ आलेली आहे, त्यात चूक तुमची आहे करून. तर ते गाठ काढणं.